या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
电 量低。
पाहूयात काही विशेष घडामोडी. बातमी डोंबिवली इथून आहे. एका भाईनं म्हणजेच गुंडानं पत्रकारावर हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. डोंबिवलीच्या पश्चिमेकडील महात्मा फुले रस्त्यावर रविवारी रात्री एक भाई हा मोटारीतून जात असताना त्यानं दुचाकीवरील पत्रकारांच्या डोळ्यावर प्रखर उजेड फेकला. यामुळे पत्रकाराला काही क्षण दिसेनासं झालं आणि तो थांबला.
电量低。
त्यानंतर या गुंडानं गाडी थांबवून पत्रकाराला शिवीगाळ सुद्धा केली आणि मारहाण केली. या घटनेची तक्रार दाखल होताच विष्णुनगर पोलिसांनी संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल केलाय आणि याचा आता अधिक तपास सुरू आहे. नवी मुंबईमधील सिडकोच्या घरांच्या लॉटरी संदर्भात आता तक्रारी येत आहेत.
电量低。
नवी मुंबईतील सिडकोच्या घरांच्या लॉटरीवरून लोकांनी मोठ्या प्रमाणात तक्रारी सिडकोकडे केलेल्या आहेत. सिडकोनं घरांच्या किमती जाहीर न करताच नोंदणी सुरू केली होती आणि परिणामी अर्ज भरणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढली. वाशीतील घरांची किंमत ही जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी लाख आणि खारघरमधील घरांची किंमत एक कोटींच्या वर जाणार आहे. त्यामुळे अर्जदारांचा हा आरोप आहे की लॉटरीमध्ये भाग घेणाऱ्यांनी जाहीर केल्या असत्या तर अर्जच भरले नसते. डोंबिवली येथे दुकानावर दगडफेक आणि तोडफोड केल्याचा प्रकार घडलाय. डोंबिवली पश्चिमेतील कुंभारखान पाडा परिसरामध्ये रात्री दहा ते बारा जणांच्या टोळीने एका दुकानावर दगडफेक आणि तोडफोड केलेली आहे. प्रशांत पाटील याच्या मालकीच्या दुकानामध्ये ही तोडफोड करण्यात आलेली आहे. विकास कामांमध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळं गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पाठवून हा हल्ला करण्यात आलाय. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेला आहे.
电 量低。
पोलिसांनी तातडीनं कारवाई करण्याची इथे आता सुरुवात केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नागपूर येथे हप्त्याच्या वादावर गुंडांनी हल्ला केलाय. नागपूरमधील नंदनवन भागामध्ये आनंद शेट्टी यांच्या फूड स्टॉलवर हप्ता न दिल्यामुळे गुंड रजत मेश्रामनं हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये शेट्टी गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या राजकुमार बैसवार यांनाही मारहाण करण्यात आलेली आहे.
电量低。
आरोपी रजत मेश्रामला पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपीच्या कुटुंबाच्या विरोधात स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र आक्रोशही आहे आणि आता पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. राज्यातील समुद्र किनाऱ्यावर ड्रोन प्रणालीचा वापर सुरू करण्यात आलाय.
समुद्र किनाऱ्यांवर अवैध मासेमारी रोखण्यासाठी ड्रोन प्रणालीचा वापर सुरू करण्यात आलाय. मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ड्रोनच्या पहिल्या नियंत्रण कक्षाचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलं. रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमध्ये ड्रोनद्वारे सागरी सीमांवर नजर ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून अनधिकृतरित्या मासेमारी रोखली जाईल आणि सागरी सुरक्षा सुद्धा वाढवता येईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.